हाय फ्रेंड्स, मी दीपाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आता आलेली होती नीलला सोडण्यासाठी. नीलच्या स्कूलमध्ये जे आहे ते CRISTMAS party आहे. आज आहे 24 तारीख, तर त्याच्यामुळे त्याच्या स्कूलमध्ये जे आहे ते CRISTMAS party आहे. तर स्कूल जे आहे ते 1 ते 1.5 तासामध्ये सुटणार होतं, त्याच्यामुळे आम्ही इथेच बसलेलो आहे गार्डनमध्ये. त्याचं स्कूल जे आहे ते गार्डनमध्ये आहे. तर म्हटलं घरी जायचं आणि परत यायचं, त्याच्यामुळं म्हटलं इथेच थांबावं आणि स्कूल सुटल्यानंतर त्याला घेऊन जावं, म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत. आणि त्रिशा जी आहे ती त्रिशा खात आहे बटाट्याचे वेफर. तर आता आम्ही सुटल्यानंतर आम्ही त्याला घेऊन परत जाऊ. हा ना त्रिशू? त्रिशू तिथे डॉगी बसलाय, डॉगी डॉगी बसलाय तिथं. ए टुकलू, काय खाते तू? हा, काय खाते? नेम नेम करते. नेम नेम नेम.
Sleigh. For the fields we go, laughing all the way. Bells on bobtail ring, making spirits bright. What fun it is to ride and sing.
Bells that jingle and tiny lights that jingle. Whenever anyone passes by, I blink my lights and I wink my eye, and you're happy as Christmas tree. A Christmas
स्कूलमधून नीलला घेऊन आले आणि खाली बिल्डिंगच्या खाली जे आहे ते डेकोरेशन चालू होतं. <clears throat> तर थोडंफार झालेलं होतं आणि अजून करायचं बाकी होतं. तोपर्यंत लिफ्ट आली, मग आम्ही घरी आलो. मुलं जे आहे ते पतंग उडवत आहेत आणि नील म्हणतोय मला पण आण ना मम्मी पतंग. तर गावाकडे पहा की नागपंचमी असते ना तेव्हा पतंग उडवतात आणि इकडं जे असते ते संक्रांतीच्या वेळेस पतंग उडवतात. परंतु आता संक्रांत लांब आहे तरी पण पोरं जे आहे ते खाली पतंग उडवत आहेत आणि नील इथून बघतोय म्हणतोय मला पण पाहिजे पतंग. तर हे पहा इथं ना हे आहे आणि ग्रिल जे आहे ते लावली नाही. आता ग्रिल लावताना काय करतात तर हे काढतात, हे जे दिसतंय ना हे काढतात आणि पलीकडच्या साईडला ग्रिल लावतात. तर ग्रिल लावल्यावर कसं होतं, कपडे ते सुकायला टाकायला म्हणजे स्पेस बरा वाटतो आणि जे काय म्हणजे न लागणारं साहित्य आहे ते त्या ग्रिलमध्ये बसून जातं. झाडं वगैरे लावायचे असतील तरीही त्याच्यामध्ये आपण लावू शकतो. पण आता इथं या रूममध्ये जे आहे आम्ही खाली राहत होतो तर तिथं ग्रिल बसवून घेतली होती. ते बोलले की मुलं लहान आहेत तर आपण ग्रिल बसवूया, परंतु इथं बसवलेलं नाही. रूम म्हणजे आम्ही रेंटवरती राहतो इथं, तर ते बोलले की आपण थोड्या दिवसांनी बसवून घेऊया. पण ग्रिल बसवायचं म्हणलं ना तर खूप कुटाणा असतो, हे काढायचं, नंतर ते माणसं येतात, 3-4 दिवस कुटाणा जे आहे ते त्याचा असतो. तर त्रिशा जी आहे ती उठली, तिशुली माझी उठली, उठलं तिशुड. अरे उठलं की रडायचं काय ग?
चल. टिशूड उठलं, उठलं बाबुड. आ रडायचं नाही. झोपली होती, आता उठली. उठलं की रडायला चालू झालेलं आहे. हा ना बाबू? होतं त्याच्यामध्ये चहा ठेवलाय आणि इथं कालचं दूध राहिलेलं, इथं आजचं जे दूध आहे तो नील पाच प्यायला नाही, त्याच्यामुळं दूध जास्त राहिले. मग पाणी कसं पिते? आ करून पाणी पिते तू? वरून पाणी पिते? मी पाजते ना, दे. आ कर. इकडं बघ, रडती कशी ग त्रिशा तू? आ केस कधी वाढायचे तुझे? चंपूचे केस कधी वाढणार? काय काढते तू दीदी? भिंतीवर नाही काढायचं, ब्लॅकबोर्डवरती काढ, पलीकड काढ. लिहा. पडलं. लिह, जावा लिहा, लिहा. जा दादाकडे लिही. पण दीदी किती वेळा पडते तू?
त्रिशा खेळते तोपर्यंत म्हटलं भाजी आणि भाकरी ज्या आहेत त्या बनवून घ्याव्या. मग पटपट अशा भाजी आणि भाकरी ज्या आहेत त्या बनवून घेतल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नंतर भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.